Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण बारा व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे बारा व्हिडिओ करत आहोत, ते बाराच्या बारा व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस मकर राशी. या सप्ताहात मौल्यवान वस्तू किंवा आर्थिक गोष्टीतून आपल्याला नुकसान संभवू शकते. एखादी मौल्यवान वस्तू हरवू शकते किंवा मौल्यवान वस्तूच्या खरेदीसाठी आपल्याला दुप्पट दाम द्यावा लागेल किंवा ती वस्तू आपल्याला व्यवस्थित मिळणार नाही की बिघडलेली मिळेल किंवा आपल्या हातून बिघडेल. म्हणजे घेताना तर बरी होती पण हातात घेतल्यानंतर बिघडली, अशाच काही गोष्टीतून आपल्याला थोडंसं नुकसान होऊ शकतं. तर ह्या गोष्टी हाताळताना, घेताना, करताना मात्र आपल्याला या सप्ताहात सावध राहायचं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन व्यवहार जे आहेत पैसे ट्रान्सफर करण्याचे, ते सुद्धा करत असताना थोडे जर तपासा. एखादा चुकून शून्य जास्तीचा गेला तर कोट्याचं नुकसान होऊ शकतं, लाखाचं नुकसान होऊ शकतं. तर हे करत असताना सुद्धा घाई गडबडीत ऑनलाईन व्यवहार करायला जाऊ नका. कुठलेही आर्थिक व्यवहार करत असताना हलगर्जीपणा अजिबात करू नका. आपला व्यवहार पारदर्शी ठेवा आणि आपल्याकडनं कुठल्याही चुका घडणार नाही याच्यासाठी सुद्धा आपण तत्पर राहणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टी घडणाऱ्यावर प्रतिक्रिया द्यायलाच पाहिजे असं काही नाहीये. थोड्या व्यक्तीने काही बोललं तर तिथल्या तिथे तो विषय सोडून द्या. प्रतिक्रिया द्यायला जाऊ नका, वादविवाद करायला जाऊ नका, उलट बोलायला जाऊ नका. कालांतराने जो काही व्यवहार आहे, जो काही गोष्टी आहे तो त्यांच्या लक्षात येईल. परंतु आता आपण वादविवाद केल्यामुळे पुढील गोष्टी आपल्या त्रासदायक ठरू शकतात किंवा त्याच्यात आपल्याला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो समोरील व्यक्तीला प्रतिक्रिया काही द्यायला जाऊ नका मोठ्या. आता विद्यार्थी वर्गांना या सप्ताहात अभ्यासाची खूप गरज आहे, अभ्यास करण्याची खूप गरज आहे, लक्ष देऊन अभ्यास करण्याची गरज आहे. मोबाईल, तत्सम गोष्टी, इतर काही सोशल मीडियावरचे जे काही गेम याच्यापासून आपण लांब राहा. आपल्याला सध्या हा जो काळ आहे कुठल्याही परीक्षा देत असताना खूप कठीण काळ जाऊ शकतो.
आपल्या लहानशा चुकीमुळे आपल्याला मोठे नुकसान होऊ शकते. तर अभ्यास एके अभ्यासच करण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही क्षेत्राचा असून दे, कुठल्याही माध्यमात असू माध्यमाचा असून दे, उच्च माध्यमिक असू दे, प्राथमिक असू दे, जे काही विद्यार्थी वर्ग आहेत, जे काही शिकतात, अभ्यास करतात, उपजीविकेच्या साधनासाठी जो काही अभ्यास करतात, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सूचना आहे. तर याकडे लक्ष द्या. आपल्या मनाप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील अभ्यासातल्या, जर आपण मन लावून अभ्यास केला तर. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या तेवीस आणि अठ्ठावीस, शुभ अंक असणाऱ्या सहा आणि रंग असणाऱ्या डार्क निळा याचा आपण लाभ करून घ्या. जर आपल्याला खूपच त्रास होत असेल किंवा सतत अभ्यासामध्ये अडचण येत असेल तर आपण शनी उपासना करा. आपल्या वजनाच्या तद्दशांश, म्हणजे आपलं वजन जर ऐंशी किलो आहे, असणार नाही तर जे काही असेल ते, समजा पन्नास किलो आहे तर तद्दशांश पाच किलो, तर ते तद्दशांश पाच किलो काय द्यायचं आहे तर उडदाची डाळ किंवा काळे तीळ. आता काय असतं, काळे तीळ सहजासहजी खाण्यापिण्यासाठी उपयोग होत नाही आणि काळे उडीदही उपयोग होत नाही, तर त्यामुळे शक्यतो उडदाची डाळ कुठल्याही गरजू व्यक्तींना, वृद्ध व्यक्तींना देण्याचा प्रयत्न करा आपल्या वजनाच्या तद्दशांश. जर नाही जमत असेल तर कमीत कमी सव्वा किलो तरी एखाद्या गरजू व्यक्तींना, वृद्ध व्यक्तींना, अपंग असतील, जर हातपायाने काही अर्धू असतील अशा लोकांना मुद्दाम द्या. जर ते नसतील जवळ तर कुठल्याही शनीच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात किंवा शंकराच्या मंदिरात सुद्धा ही सव्वा किलो उडदाची डाळ आपण देऊ शकता. त्याचबरोबर आपण एखादा पानाचा विडा, नारळ आणि एखादं व गोड वस्तू, त्याच्याबरोबर गुळ वगैरे म्हणा काही आपण दान देण्याचा प्रयत्न करा. ग्रह अनुकूल होईल आणि येणाऱ्या अडचणी ज्या काही असतील अभ्यासासंबंधित, आरोग्यासंबंधित, त्या थोड्या दूर होतील आणि ग्रहाची अनुकूलता लाभेल. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.